कसा आहे बघा, संजय काकाच्या चेहऱ्याच्या बरोबरीच आहे, एक नंबर. बघ दादानी, आणि इकडे अजून एक, आणि इकडे बघा अजून एक. आजच्या गावात येऊ बघ कसं दादा तिथे काढत होता आणि मी इथे खेचताच आहे. काय हा आला, मस्त साईज आहे काय पदरातच आपल्याला. बघा कसला आलाय, कसला आहे बघा, भारी ना.
ये.
हॅलो गायज, Worli cha koli is here. तर आज आपण चाललोय चिंबोऱ्यांची जाळं पालवायला. तर गायज वातावरण बघताय, त्यामुळे आपल्याला जास्ती व्हिडिओज टाकायला भेटत नाहीत फिशिंग रिलेटेड, कारण की वातावरण खूप खराब आहे आणि कंटिन्यूस पाऊस पडतोय. तर आज मी आलोय पप्पाच्या बरोबर जाळं जी चिंबोरीची टाकली ती पालवायला. तर बघूया काय चिंबोरी भेटतात आपल्याला. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि लास्टला मी आपल्या त्या चिंबोऱ्यांच्या जालांची मी तुम्हाला म्हणजे किती अशी आहेत आणि किती बोटी सर्व सर्व सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जाल खेचायला सुरुवात केली आणि सुरुवातीलाच बघा
पप्पा पुढे घेत ना.
कसलाय बघा, यो बघा किती किलोचे ते नक्की सांगा.
आई बघ काय चिंबोरा.
बघा एक दाखवता दाखवता बघा तिसरा पण आला, तिसरा पण. यो बघ कसलाच आहे ना. यो बघा, यो काढायला घेतलाय जस्ट. बघ दादानी, आणि इकडे अजून एक, आणि इकडे बघा अजून एक. भारी काम, भारी. एक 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 काढतात तिघं पण काम बिझी आहेत ते बघा. पद्धतशीर काम ना, मस्त ना एकदम. साईज बघताय, ह्याच्यामधला कुठला मोठा आहे, कुठला एक नंबर वाटतोय आणि किती किलोचा आहे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. पहिला आला यो, की यो दुसरा, की यो तिथे तिसरा. <laughs> असा पद्धतशीर ना एकदम.
संजय का
उभं <laughs> कसलाच ना. या आईच्या गावात सुटलाय यो.
सोडवलंय मी.
काय सूत बघा आपला पालायला टपाटपा. आज आपल्या सुरुवातीला थोडस जाल झालं पण त्याला काय नव्हतं, पण नंतर आता मधीच आलं टपाटप. हे बघा म्हणजे कसा फांतय.
<laughs> दाखव पुढे दाखव. आता कसं, हा दुसरा नंबर. लाईनीत लागलेत बघा, लाईनीत. <laughs>
याला घे संजय, तिची तर मी काढतो का?
यो पप्पानी सुटतच नाही यो.
तर तुम्ही हलता तर काय सुटेल, एका बाजूला गेले
यो बघा, यो बघा कसं आहे, भारी ना. आणि यो तिसरा घेतला आता काढायला. यो इथे बांधतय. घेत आवल आवल. आता कसं
दोन एक दोन असे
काय, यो बघा, यो आहे तो दुसरा नंबर आपला. आईच्या गावात यो बघा.
घे लवकर.
आणि यो आहे यो तिसरा नंबर. आईज काढून झाल्यानंतर बघा अशा प्रकारे आपल्याला पाठी सोडवायला लागते. जाल गुंतलेलं असते ते, तर फक्त चिंबोरीच नाही तर जालं कशी सोडवतात ते पण बघा. हे बघा, आणि कचरा पण बघा.
कचरा पण दाखव. हो पाण्यात
आणि आपण जास्ती लांब नाही आहेत बघा, वातावरण खूप खराब आहे. त्याचमुळे मी तुला व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला पहिलंच सांगितलेलं की वातावरण खराब आहे म्हणून आपल्याला बोटी बाहेर काढायला नाही भेटत आहेत. तर हे बघा बाऱ्याच्या आतमध्येच आहेत आपण. हे बघा,
अरे रिंग ना अब्दुल सरकतो
ठेवली ना.
सरकवली रे.
वाढव एक.
तुझी मुरालो
हे बघा, बरी साईज आली, बरी साईज. कंटिन्यू होते आपल्याला आता, कंटिन्यू. जे बघा आपला जाल इथे संपलाय.
संजय आहे ना, संजयकडे दे.
आपल्याला 3 आली मोठी, अजून खूप जालं बाकी आहेत आपली पालवायची. आता पहिले हे खलून घेतो जाल.
बाहेर बाहेर जा.
ते झाले त्या जालाला अटकून. बघा
सोडतो.
तर काय जे बघा कचरा बघा किती पडलाय. गायज आता नवीन रूल निघलाय काहीतरी, 5 फुटाच्या खालील गणपती समुद्रात विसर्जन नाही करायचा. पण कचरा विसर्जन केलेला चालतो का? कचरा टाकता तुम्ही ते बघा जालाच्या सुरुवातीलाच बघा किती कचरा लागला.
हे प्रश्न गव्हर्नमेंटला नक्की विचारा, कचरा टाकलेला चालतो का?
हे बघ किती पिशवी आली काढाय.
ही बघा एक छोटी आली याला, ही छोटी डेंजर आहे, खपकन फिरते आणि चावतंय. तिथे बसून काढ, बसून काढ. चल नाही पाहिजे. कसली पळाली तेव्हा तेव्हा त्या साईड दादा तिथे काढत होता आणि मी इथे खेचायला आलो आणि आल्या आल्या बघा आपला हात जगन्नाथ आहे ना.
आवाज कोणी दिला?
मी सबस्टिट्यूट केला दादाने लगेच, त्याला काढायला बांधायला बसवला आणि इथे यो काढतोय. गाईस कोणला कोणला चिंबोरी खायला आवडतात कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा.
येऊ नका मागायला.
खळलं बघा चिंबोऱ्याने, त्याला असंच आईच्या गलवली.
काढले तुझ्या काढले तिने.
गाईस बघितलं कसे गाळले त्यांनी सांगते आरामी एक नंबर. काय चौथ्याची भरलेली चिंबोरी आहे ही बघा.
तुला सोडतोय मी.
टाक अशीच सोड मध्ये याला.
हे सोड झाला सोडतो.
सोड ग बाई. ढोमा आले ढोमा.
दे हे दे
ठेव.
चकली दे बाबा.
गाईज आपल्याला आता या जालाला कमी आलं चिंबोरा, झाला अर्ध्याच्या जास्ती जाल झालाय, कमी आलं याला.
इकडे काही ना बघ तिकडे आहे का त्या गोल इकडे या गोळीत टाकायला लागेल.
बघूया आता पुढे काय येत आहे. गाईज आपलं जाल झालंय, तर आता परत ही जाल आपला इथे खालूया. बघूया आता दुसऱ्या जालाला काय आहे ते. आपल्याला पहिलं जे जाल होतं म्हणजे पहिली जी बुडी होती त्याला आपल्याला बघितलं असेल तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला किती आलं आणि किती नाही ते. आणि या जालाला आपल्याला कमी आलंय. इकडेच खेळणार आहेत आपण जागा करून, कारण की याच्या बाजूच्याच बुडीला आपल्याला आलेलं आहे.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind. And 19.
काय जे बघ घाई घाईमध्ये आले, कसला काय बघा,
दोन आली आहे.
दोन आले दोन, म्हणजे सुट्टाच आहे. कचरा बघा किती लागलाय. संजय काकाला आपण नुसतं खास कर कचराच काढायला बसवलाय. फायनली गॅस किती वेळानंतर आलाय.
मस्त यो नरम आहे. आणला संजय काकाने आईच्या गावात टाक. स्टिंगरे आला, स्टिंगरे म्हणजे पाकट खराब झाला यो.
वर बघितलं
कारण काय आपण एक दिवस अगोदर म्हणजे गेला एक दिवस अगोदर म्हणतो झालं म्हणून ते अर्धा मावळा खराब होतं.
या आलं पाहिलं.
हे चिंबोरी कसे राहतात सेम आपल्या शेवंडीचे मांडतो तसेच. मस्त आहे, मस्त आहे. बारीक बारीक येतात आता, म्हणजे 2 नंबर असतील, 2 या 3 नंबर. तर काय याला पण शेवंडीसारखेच नंबरामध्ये मोजलं जातात, 2 नंबर, 3 नंबर आणि 1 नंबर. तर आपल्याला पहिला स्टार्टिंगला 2 3 आहेत, ती 1 नंबरची आली. दुसरा या तिसरा नंबर असेल. बघा काढला, तो आत्ता आलेला आहे तो. बस बस, कचरा बघ किती लागलाय, झालंच दिसत नाही. हे गव्हर्नमेंटला चालते, समुद्र घाणेरडं झालं तरी चालेल. काय बोलणार, एवढा कचरा लागलाय बघा तो.
आपला सण साजरा नाही झाला.
सण साजरा नाही झाला पाहिजे. आजच्या गावात येऊ बघ कसला झाला बघ, एक नंबर साईजचा. डबल लांबचे आहे ना, 2 आहे, 2 आहे. अशी मस्त आहे, भारी भारी. नीला नीला. तर गाईज ही 7 बोटी आहे, जाल आहे आणि 30-35 अशी आहेत. गाईज कोणाला घ्यायची असतील तर मार्केटला जाऊन घ्या, चांगली झालंय, चिंबोरी चांगले लागतात. मजा आली आम्हाला, तुम्हाला मजा आली का नाही नक्की सांगा. कसला आहे बघा, असं समोर पकड, समोर कसला आहे बघा, भारी ना.
या संजय का
बांध बांध मी बांध. कसा आहे बघा, संजय काकाच्या चेहऱ्याच्या बरोबरीच आहे, एक नंबर. आज आपलं झालंय जाल खेचून, आपल्याला इकडे एकच आला बघा. तर आता ही पण जाल आहे ते आपण खलतो आणि शेवटचं जाल राहिलं त्याच्यावरती बघूया आपल्याला काय येतं. आपल्याला कॅन भरून जायचं आज, 2 तरी आली पाहिजे मोठी. ही आहे आपली शेवटची बुडी. आता बघूया या बुडीला काय येते आपल्याला.
बोटींच्या मध्येच कल्ल्यात आपण. हे बघा हे, कारण की चिंबोरी आहे ती दरीत म्हणजे चांगली भेटतात एकदम, जेवढा लांगीला तेवढी चांगली चिंबोरी भेटतात. आणि खडपाला खडप चिक्कल या खडपाला पदरातच आपल्याला बघा पदर जस्ट आत्ता घेतला, व्हिडिओ थांबवली पुढे जायला. आणि यो बघा
हो, मास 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 थोडा ते त्याला माझ्या तिकडे
आता कसं वाटतंय, गार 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 वाटत. हा आईला झोपलास का काय?
आणले घरी.
बंद कर बंद कर. आपलं हे जाल भरलं आणि जाल फाटलं, आपल्याला तोडायला लागले. बघा गोला झाला ते, हे बघा. तर काय असं नाही की नुसतं म्हावरच भेटतं, आपलं नुकसान पण तेवढाच होतो. तर पागेमध्ये आपण जाळं टाकले तर थोडं तर पागेमध्ये भरते.
कालच भरलेलं झालं.
हा, आणि नवीनच जाल आहे ते, कचरा लागतोय तेवढाच लागतोय दररोज, कारण की पाण्याला हिचकाय असा वरणा वाटत नाही, पण खालना खूप हिचकाय होता ना, खालना असं थोडं गडबड आहे. <laughs> हे बघा किती फाटलं जाल.
तो
तर आता ते काय आपल्याला जॉईंट करायला भेटणार नाही, सीधा का कापायचं. ते बघा सीधा कापायला लागते. घे काप रे, इथना पण काप. हे बघा एक नंबर दाखव असं वरती पकड. मग आपला हा शेवटचा झाला, मला माहिती आहे, कारण की आपला पागेमध्ये आहेत ना खूप पहिले इथे जाळं टाकायचे, पण आता इथे पागा केलं.
या बिया कट करतोस का? फॉरेनर बनतोस का कस?
कसं ते बांध त्याला बांध. तो बांधायला गेलो बस, आणि यो बघ कसला आलाय, एक नंबर. काय दोन माणसं, मी पहिला शॉक मध्ये देखत दिसते, मस्त आलं. हा बोललो ना या बुडीला आपल्याला येणार, शेवटची बुडी आपली बोलतात ना, काय बोलतात संजय का, शेवटला काय आपला आधार असतो थोडासा ना.
आधारस्तंभ, शेवटचा आधारस्तंभ असतो.
हा येतो शेवटला आपल्याला. मस्त आहे साईज वाले. हे बघ कशी बसले ते बघा. मी तो बांधायला गेलो बस, आणि यो इकडे आला मोठा. तर गाईस तेवढंच कठीण आहे आपल्याला याला जालात ना काढणं, कारण की तो जरा तरी असा फिरला का त्यांनी घेतला चावा.
थांब थांब, तो फाटतोय.
अरे एकच ना काय
मस्त सुट्टे असले त्याला काय नाही बांधायला. आणि असे गुंतलेले असते ना. संजय काकाला विचारा खास कर, काय संजय का कितींदा जावला रे तुझ्या?
काय चार वेळेला चावलं.
<laughs> आणि ते पण असंच काढतानाच या बांधताना.
ए थांब रे, हलू नको.
खालचं हे भरलंय वाटतं. हे बघा,
ए ये संजय.
दादा बांधत नाही, कमरेला चमक भरले तर काढतंय आणि संजय काकाला देतंय. संजय काका आरामात आरामात.
सूत कुठे आहे?
दाखव दाखव आपला डेंगशे पकड आणि दाखव. बस, ठेव ठेव. यो लोक कशाला बोलतोय, यो गल्ला ना, यो इकडनं शिव्या घालेल पक्क्या.
सूत कुठे आहे?
बुडीला कचरा बघा किती लागला. ते कचरा येतो म्हणून चिंबोरा थोडं कमी येत आहे, पण बरीच आली आपल्याला. यो संजय काका इथे बांधताना. तर गाईज ते मगाशी सांगितलं ना गोल्डन वाला, हे त्याच्यातलंच झालंय. 7 बोटी आणि 30 ते काय 35 अशी, हां 30-35 अशी जाल
30 35 अशी.
40 तंबू.
फक्त. हां 40चं तंबूस फक्त हे सफेदमध्ये आणि ते गोल्डनमध्ये होता. काम ते सेमच करतात, फक्त कलरचा डिफरन्स आहे. एकसाथच झालं आणलेलं ते बघा. यो बघा चिंबोऱ्या दादा, दाखव बघा. अरे झालं आपलं हे पण जाल खलून. गायज मी व्हिडिओ इथेच एंड करतोय. आणि आपल्याला आज बरीच चिंबोरी बघा, अर्ध्याच्या जास्ती कॅन भरलाय आपला आणि सर्व मोठी आहेत, छोटे आलेत एकाच दुसऱ्या दोन दोन आलेत. तर गाईज तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कोणाला कोणाला चिंबोरा खायला आवडते ते पण नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.